नमस्कार, मी Arya Patil. जर कोणी आजारी पडलं तर डॉक्टरने दिलेले मेडिसिनचे डोस घेतात, जसं ते ओ डी दिवसातून एक दाणा, बी I D दिवसातून दोन दाणा, टी I D दिवसातून तीन दाणा. जसं मेडिसिनचे डोस असतात तसं हॅपी राहण्याचे पण डोस असतात, जे आपल्याला हॅपी ठेवतात. Dopamine, oxytocin, serotonin, endorphin. Dopamine dopamine हा हॅपी हॉर्मोन आहे. हा हायपोथॅलॅमस ब्रेन म्हणजे जनरेट होतो. हा हार्मोन कसं काय जनरेट होतो? हा हार्मोन मॉर्निंग वॉक केल्याने, डीप ब्रिथिंग घेण्याने आणि चांगली झोप घेण्याने हा हार्मोन जनरेट होतो. ऑक्सिटोसिन ऑक्सिटोसिन हा लव हार्मोन आहे. हा हार्मोन पण हायपोथॅलॅमस ब्रेनमध्ये जनरेट होतो. हा हार्मोन सहानुभूती आणि गळे भेटल्याने हा हार्मोन जनरेट होतो. जर मुलगा रडत असेल आणि त्याला जवळ घेतलं तर ऑक्सिटोसिन हा हार्मोन जनरेट होतो. जर कोणी चांगलं काम करत असेल, कोणी चांगलं स्पीच दिलं का कोणी चांगलं काही करत असेल तर आपण त्याचं ॲप्रिशिएशन केला तर ऑक्सिटोसिन हा हार्मोन जनरेट होतो. तुम्ही मुन्नाभाई एम बी बी एसमध्ये हा संजय दत्त म्हण संजय दत्त म्हणतात, जादू की झप्पी देने से मन शांत होता है. सेरोटॉनिन सेरोटॉनिन हा लीडरशिप हार्मोन आहे. हा आपल्याला लीडर बनवायला मदत करतो. हा कस काय जनरेट होतो? हा हार्मोन शांत हा हार्मोन उजेडामध्ये बसल्याने आणि सकारात्मक विचार केल्याने हा हार्मोन जनरेट होतो. जर आपण रात्री काय करतो, सगळं लाईट बीट बंद करून टी व्ही पाहतो, तर त्याच्याने हा सेरोटॉनिन हा हार्मोन कमी होतो. तर आपल्या उजेडामध्ये जर प्लेईंग करायचं असेल, टी व्ही पाहायची असेल का व्हिडिओ गेम खेळायचं असेल तर आपल्याला उजेडामध्ये करायला पाहिजे. इंडॉर्फिन इंडॉर्फिन हा गोल सिलेक्ट करणारा हार्मोन आहे. हा आपल्याला गोल सिलेक्ट करणारा मदत करतो. हा हार्मोन कसं काय जनरेट होतो? हा हार्मोन फन ॲक्टिव्हिटी, हसी मजाक आणि हसल्याने हा हार्मोन जनरेट होतो. हे असता हॅपी हार्मोन्स. हे असतात चार हॅपी हार्मोन्स जे आपल्याला हॅपी ठेवायला मदत करतात. Thank you.